सांगा चला, या पाच लोकांमध्ये कुणबी कोण आहे मला सांगा. कोण नाही. म्हणजे मला मतं मागायला येता त्यावेळी मी कुणबी आहे, तुमच्या समाजाचा आहे, तुमच्या मातीचा आहे, तुमच्या मातीचा आहे, तुमच्या रक्ताचा आहे. वाघ आहे बाजूला. हा, तर पाच सगळ्यांना घेऊन बसतोस, तिथं किती जाईल? कोण आहे? कुठं आहे जॅकेटवाला? कुठं आहे जॅकेटवाला आपला? हा इथं आहे. हा जॅकेटवाला आहे काही तुम्हाला घेतलं सोबत? काय वाटणे दिलंय? काय नाही, इला इला काही नाही, फक्त वापरून घेतला समाज, समाज फक्त. आपण बांधवानो, मी याला जोडणार होत त्या माणसाला. याला म्हणतात ऐसान फरामोस, उपकाराची जाणीव नसलेला माणूस. तटकरे साहेब, कोका कोला जो आणलाय तो रामदास कदमने आणलाय, योगेश कदमने आणलाय. आज सांगतो, तो मालक माझ्याकडे आला. परिवहन मंत्री मी होतो त्यावेळेला वाड्याला त्याला मी सगळी मदत केली होती परमिशनसाठी. उद्याची तुम्हाला मी कधी बोललो नाही, आज सांगतो. तो माझ्याकडे आला, मी त्याला घेऊन गेलो एकनाथ शिंदेकडे. एकनाथ शिंदेनी बोलवलं उदय सामंत साहेबांना आणि म्हटलं याला अशी जागा दिली पाहिजे आपल्याला, मोठा प्रोजेक्ट आहे. त्यांनी कबूल केलं आणि मला अभिमान वाटतो. मी अनेक मंत्री पाहिले उदयजी, तुम्ही संवाद म्हणून नाही, पण चाळीस दिवसामध्ये पंच्याहत्तर एकर जागा देऊन कोका कोला आणण्याचं काम हे माझ्या उदय सामंतनी केलंय. चाळीस दिवसामध्ये सगळ्या परमिशन दिलं त्यांनी, जागेसह पंच्याहत्तर एकर जागा. तरी खंत व्यक्त केली आज मी सांगतो मुद्दाम. आज मीडिया इथं आहे, इथं मधल्या काळामध्ये चाललं होतं ना, उद्योग गेले गुजरातला, उद्योग गेले गुजरातला, का गेले? आज मी उदाहरण देतो तुम्हाला. तो मालक म्हटला म्हटला एक गोष्ट तटकरेजी, रामदासभाई दोन हजार पंधरा पासून सुभाष देसाई यांनी उद्धवजींच्या पाठीमागे आम्ही होतो जागा घेण्यासाठी. त्यांचं म्हणणं होतं आम्हाला येऊन पहिल्यांदा भेटा मग जागा. पहिल्यांदा भेटा म्हणजे काय समजण्यावर लोक खोके खोके मिठाई मिठाई खोके, पहिल्यांदा भेटा. ते म्हटलं ही आमची इंटरनॅशनल कंपनी आहे, आमच्याकडे हे सगळं नाही चालत, आम्ही नाही देऊ शकत. सहा वर्ष घालवली तटकरेजी, सहा वर्ष. जे काम सहा वर्षामध्ये उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून झालं नाही ते काम चाळीस दिवसामध्ये माझ्या उदय सामंतनी केलं. मी मनापासून आभार मानतो, आमचा कोकणातला माणूस आहे म्हणून. मी एकनाथ शिंदेचा आभार मानतो मनापासून. आज चार पाच हजार मुलं कामाला लागतील, तीन हजार ट्रक लागतील तिथे, आमच्या आठ हजार मुलांच्या नोकरीचा प्रश्न सुटेल. साधी गोष्ट नाहीये. आणि त्याच्यामध्ये पुढाकार कोणी घेतला? माझा मुलगा योगेश दादा. सगळं फॉलोअप उदय सामंतांपासून पूर्णपणे फॉलोअप त्यांनी घेतलं. एक फक्त मी मिटिंग देऊन दिली होती योगेश दादा त्यांची. आता मी बाजूला आहे आणि योगेश दादांनी सगळे एकत्र आहे. म्हणजे तुम्ही सगळे मंडळी, उदय सामंत, सगळे एकनाथ शिंदे, मी बाजूला आपला, माझं काम झालं, मी सोडून दिलं.
पण बाप सवाई म्हणतात, बेटा म्हणतात ना, बाप से बडकर बेटा, ते योगेशदादाच्या माध्यमातून त्यांनी दाखवून दिलं. मी खूप समाधानी आहे, खूप समाधानी आहे. मगाशी तिथं भाषण चालू असताना मी दळवी साहेबांना हळूच म्हटलं, म्हटलं बघा तुमचा योगेश आमच्या अंगावर अंगात खेळलेले आहेत. आणि म्हणून आज अभिमान वाटतो की कोको कोला सारखा मोठा प्रोजेक्ट आणण्यामध्ये जसा उदयजींचा सिंहाचा वाटा आहे तसा माझ्या योगेशदादाचा देखील सिंहाचा वाटा आहे. त्यांनी फॉलो केला, त्यांनी फॉलो केलं. आणि म्हणून हे उद्योग आणण्याचं काम केमिकल बाजूला ठेवून आपले शासन करत आहे. आता अनेक योजना आपल्याला माहिती आहे, मी तिकडे पुन्हा जाणार नाही, पण तटकरे साहेब तुम्हाला एक माझी विनंती आहे. मगाशी त्याचा ओझरचा तुम्ही उल्लेख केला, ते कोयनीचं कोयनेचं सदुसष्ट टी एम सी पाणी वाया जाणार. मी सातत्यानं फॉलो करतोय. तुमच्या शासनाचं, तुमच्या शासनाचं आणि आपल्या शासनाचं मला अभिनंदन केलं पाहिजे. शेवटच्या कॅबिनेटमध्ये, शेवटच्या कॅबिनेटमध्ये आचारसंहितेच्या शेवटच्या कॅबिनेटमध्ये कोयनेचं सदुसष्ट टी एम सी पाणी कोकणाला देण्याचा ठराव हा संमत झाला, त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे मी आभार मानतोय. मी ही फाईल केंद्र शासनाकडे पाठवली होती सल्लागार नियुक्तीसाठी, केंद्र शासनाचे मी आभार मानतोय, केंद्राने देखील त्याला मंजुरी दिली आहे. आणि आता पंधरा कोटी टोकन देऊन सर्वेक्षण देखील चालू झालं आहे. तटकरे साहेब, मी तुम्हाला फक्त एकच विनंती आहे, मला माहिती आहे किमान सात ते आठ हजार कोटी लागणार आहेत, त्यातले चार पाच हजार कोटी आपल्याला केंद्रात आणायला लागतील, आपल्याला केंद्र शासन आणायला लागेल. आणि हे जेवढं काम होईल बांधवांनो, तेवढं माझं कोकण, कोकणातल्या प्रत्येक गावामध्ये, कोकणातल्या प्रत्येक वाडीमध्ये हे कालव्याचं पाणी येईल आणि कालव्याचं पाणी प्रत्येक वाडीमध्ये ज्या दिवशी येईल त्या दिवशी माझं कोकण सुजलाम सुफलाम होईल. होय, आम्हाला दोन दोन तीन तीन वेळा पिकं काढता येतील, आम्हाला बागायती करता येतील, आम्हाला लघुउद्योग करता येतील, आम्हाला उद्योग करता येतील. आणि म्हणूनच हे पाणी जर का बारामतीमध्ये असतं तर आज हे असं तसंच पाणी जाऊन समुद्राला मिळालं असतं का? नसतं मिळालं. मला आणखी एका गोष्टीचं शासनाचं तुमचं अभिनंदन करायला पाहिजे, तुमच्या म्हणजे आपल्या, की एकनाथ शिंदे साहेबांनी एक मोठा निर्णय घेतला, पाणी जलव्यवस्थापन म्हणून एक समिती नेमली आणि त्या समितीच्या माध्यमातून कोकणातील नद्यांना ठिकठिकाणी पक्के बंधारे बांधायचे, पाणी अडवायचं आणि ते पाणी पिण्यासाठी आणि शेतीसाठी वापरायचं, हा निर्णय घेतला आणि पाचशे कोटीची तरतूद केली बांधवांनो, पाचशे कोटीची. त्यासाठी बाकीच्या योजना मी सांगणार नाही, पण कोकणासाठी आवश्यक होतं. आज देखील तटकरे साहेब क्लस्टरच्या माध्यमातून माझ्या आंब्याचं काय, माझ्या काजूचं काय, माझ्या जांभळाचं काय, माझ्या आवळ्याचं काय, माझ्या सुपारीचं काय, माझ्या नारळीचं काय, आज देखील कोकणाला न्याय मिळाला नाही, नाही न्याय मिळाला. हे होणं आवश्यक आहे उदयजी, हे होणं आवश्यक आहे. आज कोकणातला हापूस मुंबईमध्ये भैया विकतो, उत्तर भारतीय जाऊन विकतोय. मला योगेशदादांचं अभिनंदन केलं पाहिजे. तटकरे साहेब तुम्हाला माहिती नाही, तुम्हाला घेऊन जातील ते. खेडमध्ये मोठा प्रोजेक्ट त्यांनी केलाय.
मोठं कोल्ड स्टोरेज त्यांनी उभे केले खेडला पणन महामंडळाच्या माध्यमातून जवळजवळ दहा कोटी खर्च केले आणि कोकणातला आंबा, काजू, फणस हे सगळे तिथं डम्पिंग आतमध्ये करायचे. कोकणातला भाजीपाला खेड, दापोली, मंडणगड, चिपळूण, गुहागर या पाच तालुक्यातला भाजीपाला हा बाजारभावानं शेताभोवती घ्यायचा, तो सगळा भाजीपाला त्या कोल्ड स्टोरेजमध्ये आणायचा, तिथे पॅकिंग करायची आणि सगळं एक्सपोर्ट करायचं आणि येणाऱ्या नफ्यातून जे गरीब शेतकरी आहेत त्यांना मोफत बियाणं, मोफत खत, मोफत प्रशिक्षण आणि दोन वर्षामध्ये दहा हजार गरीब कुटुंबियांना उभं करण्याचं काम माझा योगेश दादा करतोय, त्याचा मला अभिमान आहे. तटकरे साहेब, या अशा योजना कोकणामध्ये आणणं अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं आहे. ही दूरदृष्टी आपल्याला हवी आणि मला ते साहेब तुमच्याकडनं अपेक्षा आहे. मला विश्वास आहे तुम्ही एखादं काम हातात घेतलं तर ते शंभर टक्के करू शकता. आणि म्हणून मी काय केलं, थोडंसं मला माहिती आहे केदारसाठी माझ्यावरती नाराज असतील असतील तुम्ही आतल्या आत मनातल्या मनात, बाहेर काय बोलणार नाही तुम्ही, पण <laughs> तुमचा विचार होता इथं भाजपचा उमेदवार द्यायचा. मी तटकरेंसाठी सर्वांसाठी पुढाकार घेतला, मी घेतला पुढाकार. थोडासा देवेंद्रजींचा मी वाईटपणा घेतला, मी मान्य करतो, मी वाईटपणा घेतला, कारण तुम्ही आज महाराष्ट्राचं नेतृत्व करताय. राष्ट्रवादीच्या माध्यमातून संबंध राज्याचं नेतृत्व करण्याचं काम आज सुनील तटकरे साहेब करतायत. असा खासदार मला मिळाला, असा मंत्री जर मिळाला तर माझ्या रायगडचं सुफलाम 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 झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मनामध्ये असल्यामुळं मी तटकरे साहेब तुम्हाला पाठिंबा दिला. माझं वैयक्तिक काही नाही, स्वतःचं काही नाही, फक्त माझ्या कोकणाचं भलं व्हावं, कोकणवासियांचं भलं व्हावं. अरे जातपात आम्ही कधी पाहिलीच नाही, कधी पाहिली नाही. तटकरे साहेब तुम्हाला शपथ घेऊन आज सांगतोय, कोकणामध्ये पहिल्यांदा सभापती मुस्लिम समाजाचे रामदास कदमनी बनवले. कोकणामध्ये पहिल्यांदा नगराध्यक्ष मुस्लिम समाजाचे रामदास कदमनी बनवले. खेड नगरपालिकेच्या समोर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पुतळा गणचा स्वतःच्या खर्चाने रामदास कदमनी बनवला आहे. कोण जातीवादी? आम्ही जातीवादी? मुस्लिम समाजाचे नगराध्यक्ष बनवणारे जातीवादी? मुस्लिम समाजाचे सभापती बनवणारे जातीवादी? तीस वर्षाच्या आधी बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पुतळा उभा करणारा रामदास कदम जातीवादी? कोण आम्ही? कोण जातीवादी? बाबांनो, भीती दाखवली जाते आज मुस्लिम समाजाला. नरेंद्र मोदींना मत देऊ नका, मुस्लिम अडचणीत येईल भविष्यामध्ये. ही भीती दाखवण्याचं पाप चाललंय. मी जवळ मी माणसं ओळखतो, पंचावन्न वर्ष राजकारणामध्ये आहे, अनेक उन्हाळे पावसाळे राजकारणाचे पाहिले बांधवांना. फक्त भीती दाखवायची मुस्लिम बांधवांना आणि तटकरेंना मतं कसं मिळणार नाहीत असा प्रयत्न केविलवाणा प्रयत्न चालला आहे. मुस्लिम बांधव विश्वास ठेवला नाही या गोष्टीवरती, मला माहिती आहे, मला कल्पना आहे. तटकरे साहेबांना अनेक वर्षापासून तुम्ही ओळखता, रामदास कदमला देखील ओळखता. मी अतिशय जबाबदार बोलतोय आणि म्हणून माझ्या तमाम मुस्लिम बांधवांना आज आवाहन आहे, या भुकट्यांच्या वरती कुणी विश्वास ठेवू नका. उद्धव ठाकरे लबाड लांडगा आहे, मला फसवलाय, मराठी माणसाला फसवलाय, बाळासाहेबांना फसवलाय, बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसलाय, काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसलाय. बांधवानो भगिनीनो, या उद्धव ठाकरेवरती विश्वास ठेवू नका. हे आमचे सूर्यकांत दळवी असते, कदाचित आमच्या लोकांचे मतभेद होते, पण आज सांगतोय तटकरे साहेब, पाच वेळा माणूस हा निवडून आला, या माणसाचा कधी विचार झाला नाही का? विधान परिषद घेतली नाही का? मंत्री बनवला नाही? रामदास कदमला बाजूला केलात, दिवाकर रावतेला बाजूला केलात, अरे भावना अपक्ष आणून त्याला मंत्रीपद दिलं का? सूर्यकांत दळवींना तुम्ही देऊ शकला नसता? नाही झालं. ही खंत आहे माझ्या मनामध्ये आहे. कधी बोललो नाही, आज पहिल्यांदा बोलतोय. कारण कुठलाही स्वार्थ नाही माझा, जबाबदारीनं बोलतोय. पण खोके हवेत, मिठाई हवी, जिथं मिठाई तिथं मंत्रीपद, जिथं मिठाई तिथं आमदारपद. हे आम्ही जवळनं पाहिले बांधवांनो, जवळनं पाहिले. आणि म्हणून या उद्धव ठाकरेवरती विश्वास ठेवू नका. आज मुस्लिमांना बोलवतोय, समाजाला, मातोश्रीवरती हा लबाड आहे, याच्यावरती विश्वास ठेवू नका. याची नस नस मला माहिती आहे, नस नस मला माहिती आहे. आणि माझ्या सगळ्या बांधवांना सांगेल, अधिक वेळ होतोय, उदयजींना पुढची सभा आहे चिपळूणची, त्या सभेला जायचं आहे, त्यांचं लक्ष घड्याळावरती आहे. मी देखील तुम्हाला पाहतोय, तुम्ही मला पाहताय, तुमचं लक्ष देखील घड्याळावर आहे, ते मी पाहतोय. आणि म्हणून मी आपल्या मंडणगड भाषांना सांगतोय, आपण सगळे योगदानाच्या पाठीशी उभे असाल. मला विधानसभेची काळजी अजिबात नाही. ज्यावेळेला आरपीआय आहे, शिवसेना आहे, भाजप आहे, राष्ट्रवादी आहे एकत्र येते, तर समुदायाच्या उमेदवाराचा पाळो बाजूला करून तुम्ही त्याचं डिपॉझिट घालवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास देखील माझ्या मनामध्ये आहे. पण दादा, गाफील राहायचं नाही. लढाई असतात निवडणुका, तटकरे साहेब, या निवडणुका लढाई असतात आणि कुठल्याही लढाई लढाईमध्ये उमेदवाराला समोरच्याला कधी कमजोर समजायचं नाही. ही आपली जी पद्धत आहे, स्ट्रॅटेजी आहे, ती तशीच आपण वापरली पाहिजे. कुठेही गाफील राहता कामा नये. कार्यकर्त्यांना सगळ्यांना सांगेन, नाही आता का तीन तीन चार चार पक्ष आम्ही एकत्र आहोत, आता काय आपल्या तटकरे साहेबांना अडचण आहे, हे असता कामा नये. सगळ्यांना माझी विनंती आहे, सात तारखेला निकाल लागेल, नाही कधी चार जूनला, चार जूनला निकाल लागेल तेव्हा या नालायक पाठीत खंजीर खुपसणाऱ्या हा याला उपकाराची जाणीव नाही, अशा या नालायक आनंद गीतेचा कोकणातून कायमचा निकाल लावून टाका अशी विनंती करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी बत्तीस रायगड लोकसभेच्या महायुतीच्या प्रचार सभेसाठी हे सन्मान्य सर्व मंत्री महोदय आलेले आहेत. मी सर्व मंत्री महोदयांचं आणि आजी.